श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, पुढील 6 महिन्यांसाठी कन्या राशीसाठी 10 धक्कादायक भाकिते. जुलै ते डिसेंबर दरम्यान या 5 मोठ्या घटना घडतील. हो मित्रांनो, कधी कधी आयुष्य शांतपणे वळण घेते, कोणताही आवाज न करता. हळूहळू काहीतरी बदलते जे येणाऱ्या काळाचे चित्र बदलते. आणि कन्या राशीच्या लोकांसाठी जुलै ते डिसेंबर 2025 हा काळ अगदी असाच आहे. 6 महिन्यांचा कालावधी जो तुमच्यासाठी अनेक स्तरांमध्ये उघडणार आहे, जिथे काही नाती तुटतील आणि काही तयार होतील, जे तुमच्यासोबत कायमचे उभे राहतील, जिथे जुनी भीती संपेल आणि आत्मविश्वासाची एक नवीन सुरुवात होईल. हो, हे फक्त महिने नाहीत, हे तुमच्या नशिबाचे वळण आहे. या 6 महिन्यात शनी, गुरु आणि राहू केतू या 3 मोठ्या ग्रहांनी आधीच आपला मार्ग बदलला आहे आणि आता ग्रहांचा पूर वेगाने येणार आहे. सूर्य, बुध, शुक्र, मंगळ दर आठवड्याला, दर 15 दिवसांनी नवीन हालचाली. तुमच्या आयुष्यात नवीन ऊर्जा आणि नवीन हालचाल म्हणून तुमच्या राशीला थेट स्पर्श करणाऱ्या प्रत्येक बदलाला तुम्ही समजून घेणे महत्त्वाचे आहे, कारण तुम्ही आता घेतलेल्या निर्णयाचा पुढील अनेक राशींवर परिणाम होईल. करिअर असो, लग्न असो, स्थान बदल असो किंवा तुमच्या ओळखीशी संबंधित कोणतेही वळण असो, प्रत्येक घरात बदल होत असतो आणि प्रत्येक बदल तुमच्या नशिबाचे चिन्ह असतो. चला तर मग जुलै ते डिसेंबर 2025 दरम्यान तुमच्या नशिबाचा एक नवीन अध्याय लिहिणाऱ्या कन्या राशीच्या त्या 10 सर्वात मोठ्या भविष्यवाण्या सुरू करूया. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने लिहा जय भगवान विष्णू, जय श्री गणेश आणि व्हिडिओला लाईक देऊन व्हिडिओला नक्कीच प्रसिद्धी द्या. तर चला आता सुरुवात करूया. पहिली भविष्यवाणी. कन्या राशीच्या लोकांनो, जुलै ते सप्टेंबरच्या मध्यापर्यंतचा काळ तुम्हाला एक विशेष संदेश देत आहे. 27 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर या काळात तुमच्या आयुष्यात आरोग्याच्या बाबतीत छोटे मोठे चढ उतार येऊ शकतात. तुम्हाला ॲलर्जी, त्वचेची समस्या आणि सौम्य संसर्ग होऊ शकतो, पण काळजी करण्यासारखे काही नाही. हा काळ तुमच्या शरीराबद्दल अधिक जागरूक होण्याचा संकेत आहे, कारण यानंतर लगेचच 15 सप्टेंबर रोजी जेव्हा बुध पहिल्या घरात प्रवेश करेल तेव्हा तुमच्या आयुष्यात स्पष्टता, तीक्ष्णता आणि तेजाचा एक नवीन टप्पा सुरू होईल. बुध तुमच्या राशीचा स्वामी देखील आहे आणि जेव्हा तो स्वतः तुमच्या लग्नाच्या घरात प्रवेश करतो तेव्हा हा काळ तुमची बुद्धिमत्ता बनतो, संवाद आणि निर्णय घेण्याची उत्तम.
तुमचा आत्मविश्वास वाढेल, तुमची रोगप्रतिकारक शक्ती पूर्णपणे चांगली काम करेल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या विचारांमधील गोंधळ आता स्पष्ट मार्गामध्ये बदलेल. आणि इतकेच नाही तर बुध तुमच्या कुंडलीत प्रगती करत असताना दुसऱ्या घरात प्रवेश करताना तुमची बोलण्याची पद्धत, सल्ला देण्याची तुमची शक्ती आणि तुमचे व्यावसायिक कौशल्य सुधारेल. जर तुम्ही अध्यापन, समुपदेशन किंवा कोणत्याही मदत व्यवसायात असाल तर हा काळ तुम्हाला एक नवीन ओळख देऊ शकतो. म्हणून ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात थोडे ध्यान करा. त्यानंतर 15 सप्टेंबरपासून तुमचे मन आणि शरीर दोन्ही ऊर्जेने भरले जाईल. हा बदल छोटा नाही, तो तुमच्या विचारसरणीला, आरोग्याला आणि यशाला नवीन उंची देणारा आहे. दुसरे बाकी, आता पुढील 6 महिन्यात तुम्हाला आदर, मान्यता आणि प्रगतीच्या उंचीवर घेऊन जाणारा ग्रह म्हणजे देवगुरु बृहस्पती. कन्या, 12 वर्षांनी तुमच्या 10व्या घरात गुरु प्रवेश केला आहे. हे ते स्थान आहे जे तुमच्या करिअर, कामाचे ठिकाण आणि सामाजिक प्रतिष्ठेचा आरसा आहे. यावेळी देवगुरु केवळ कामाच्या ठिकाणी आले नाहीत, तर तुमच्या आयुष्यात परिपक्वता, समजूतदारपणा आणि एक विशेष बदल घेऊन आले आहेत. गुरु फक्त येथे बसलेले नाही, ते तुमच्या चौथ्या आणि सातव्या घराचे स्वामी म्हणून आले आहेत. याचा अर्थ असा की तुमच्या जीवनसाथीच्या कारकिर्दीत मोठा बदल शक्य आहे. त्याच्या आयुष्यात एक नवीन दिशा आणि एक नवीन सुरुवात दिसून येते. आणि ऐका, तुमच्या स्वतःच्या व्यावसायिक जीवनात, तुमच्या कार्यशैलीत आश्चर्यकारक परिपक्वता येईल. तुमचे कौशल्य सुधारेल. लोक तुमचे काम पाहतील आणि म्हणतील की या व्यक्तीचा वर्ग कोणता आहे. कन्या राशीचे लोक नोकरीत आहेत, ते त्यांचे प्रोफाईल पद किंवा संपूर्ण नोकरी बदलू शकतात. आणि व्यवसायात असलेल्यांना त्यांच्या व्यवसायाच्या प्रत्येक निर्णयात गुरुचा दैवी पाठिंबा मिळेल. पण हे योग इथेच थांबत नाहीत. गुरुची दृष्टी तुमच्या चौथ्या भावावर पडत आहे. याचा अर्थ असा की घर, कुटुंब, मालमत्ता, वाहन किंवा ऑफिस स्पेस बाबत मोठा निर्णय घेता येतो. तुम्ही नवीन घर खरेदी करू शकता, तुम्ही जुन्या जागेचे नूतनीकरण करू शकता किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणी काहीतरी नवीन जोडू शकता. लक्षात ठेवा, हा बदल केवळ बाह्य स्वरूपाचा नसेल. तुमच्या आत एक नवीन आवृत्ती जागृत होईल, जी अधिक परिपक्व, हुशार आणि दूरदर्शी असेल आणि ही तुमच्या यशाची सर्वात मोठी शिडी बनू शकते. तिसरी भविष्यवाणी. कन्या राशीच्या लोकांनो, आता आपण अशा ग्रहाबद्दल बोलूया जो दिसत नाही पण जीवनाची दिशा बदलतो. केतू. केतू सध्या तुमच्या 11व्या घरात आहे आणि राहू 8व्या घरात आहे. ही परिस्थिती सामान्य नाही. ही अशी परिस्थिती आहे जी तुम्हाला जीवनाच्या गर्दीत एकटे बसून तुमच्या आत असलेल्या शांततेला भेटण्यास प्रेरित करते.
पुढील 1.5 वर्ष, हो, संपूर्ण 18 महिने तुमच्या आयुष्यात आध्यात्मिक प्रवासाची मालिका सुरू राहील आणि हे प्रवास फक्त पर्वत किंवा तीर्थयात्रेपुरते मर्यादित राहणार नाही. कधी कधी तुम्ही मंदिरात एकटे बसून तुमचे मन शांत कराल. कधी कधी तुम्हाला अज्ञात ठिकाणी जाऊन शांती मिळेल. कधी कधी पुस्तकात, प्रार्थनेत किंवा काही सेवाकार्यात तुम्हाला असे वाटेल की काहीतरी आहे जे मला आतून बोलावत आहे. राहू 8व्या घरात आहे. तो तुम्हाला जीवनातील आव्हानांशी लढायला शिकवेल, पण केतू तुम्हाला त्या लढाईचा उद्देश सांगेल. या काळात अनेक कन्या राशीचे लोक काही retreat, meditation camp, silence travel किंवा योग यात्रेचा भाग बनू शकतात. आणि काही जण एका कोपऱ्यात शांतपणे बसून त्यांच्या आत्म्याशी बोलू लागतात. ही अशी वेळ आहे जेव्हा तुमच्या आयुष्यात आध्यात्मिक शांती आणि आंतरिक प्रवास दोन्ही हातात हात घालून जातील. चौथी भविष्यवाणी. कन्या राशीच्या लोकांनो, मी तुम्हाला आता जे सांगणार आहे ते तुमच्या नातेसंबंधाशी, लग्नाशी आणि भागीदारीशी थेट संबंधित आहे. शनी जो काळाचा देव आहे, न्यायाचा स्वामी आहे, यावेळी तुमच्या कुंडलीच्या 7व्या घरात बसला आहे आणि ही 2 ते 4 आठवड्यांची गोष्ट नाही. शनी येथे पूर्ण 2.5 वर्षे राहतील. आता थांबा आणि विचार करा, जेव्हा शनी 7व्या घरात असतो तेव्हा तो तुमचे नातेसंबंध, जीवन, लग्न, भागीदारी सर्व काही खोलवर तपासतो. लग्नाची वाट पाहणाऱ्यांसाठी पुढील 6 महिने खास आहेत. नातेसंबंध निश्चित होऊ शकतात किंवा आताच काही जुने प्रकरण निश्चित होऊ शकते. पण एक इशारा आहे, तुम्हाला हट्टीपणा सोडावा लागेल. हो, शनी तुमच्या 5व्या आणि 6व्या भावाचा स्वामी देखील आहे, म्हणून हा काळ तुमच्या आत एक हट्टी स्वभाव जागृत करू शकतो आणि ही हट्टीपणा तुमच्या प्रेमसंबंधात किंवा वैवाहिक नात्यात दरी निर्माण करू शकते. म्हणून जर तुम्हाला खरोखरच नातेसंबंध टिकवायचा असेल तर नतमस्तक व्हायला शिका. थोडे शांत राहा, थोडे धीर धरा. पाचवे भविष्यवाणी. तुमच्या कुंडलीत यावेळी देवगुरूचा दृष्टिकोन तुमच्या दुसऱ्या, चौथ्या आणि 6व्या भावावर पडत आहे आणि हे पैलू येत्या 6 महिन्यात तुमच्या जीवनाच्या दिशेने एक नवीन वळण देणार आहे. दुसरे घर म्हणजे धन, वाणी आणि कुटुंब. येथे गुरुचा दृष्टिकोन म्हणजे तुमच्या वाणीने चमत्कार घडू शकतात, तुमच्या शब्दांचा प्रभाव पडेल आणि कुटुंबात काही चांगल्या बातम्यांचाही परिणाम होऊ शकतो.
पैशांच्या बाबतीत संधी वाढतील, पण काही मोठे खर्चही होतील. पण मित्रांनो, सावधगिरी बाळगली पाहिजे. तुमचे सहावे भाव म्हणजेच कर्ज, रोग आणि शत्रू, गुरुची दृष्टी यावरही आहे आणि राहू आधीच येथे बसला आहे. याचा अर्थ काही लोक तुमच्या कामात राजकारण करण्याचा प्रयत्न करू शकतात. काही लोक तुमच्या विरुद्ध कट रचण्याची शक्यता आहे. पण लक्षात ठेवा, जर राहू सहाव्या भावात असेल तर तो शत्रूचा पराभव करतो. जे तुमच्याबद्दल वाईट बोलत आहेत ते स्वतःच अडकतील. तुमचा विजय निश्चित आहे. पण लक्षात ठेवा की तुम्हाला तुमचे मन शांत ठेवावे लागेल. अंतिम भविष्यवाणी. आता त्या योगाबद्दल बोलूया जो तुमच्या धैर्याचा, संघर्षाचा आणि विजयाचा मार्ग उघडणार आहे. हे स्पष्ट आहे की आता खेळ, फिटनेस, योगा, जिम किंवा कोणत्याही प्रकारच्या स्पर्धेच्या क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी काळाचा ट्रेंड बदलणार आहे. म्हणून 13 जुलै नंतरचा काळ तुमच्यासाठी सुवर्णसंधीसारखा आहे. फक्त लक्षात ठेवा, जर तुम्ही यावेळी अर्धीही मेहनत केली तर तुम्हाला दुप्पट निकाल मिळेल. धैर्य, विश्वास आणि पूर्ण लक्ष केंद्रित करून पुढे जा. विजय निश्चितच तुमचा होईल. आता प्रश्न असा येतो की काय करावे? तर ऐका प्रिय कन्या राशींच्या लोकांनो, हा बुध बीज मंत्र ओम ब्रा ब्रा स बुधय नमः दररोज 108 वेळा जप करा. बुध तुमच्या आयुष्यात स्पष्टता, बुद्धिमत्ता आणि संवादाची शक्ती देईल. दर मंगळवारी हनुमान चालिसाचे पठण करा. यामुळे आतील नकारात्मकता संपेल. दररोज तांब्याच्या भांड्यातून सूर्याला पाणी अर्पण करा. तुमची ऊर्जा आणि आत्मविश्वास दोन्ही वाढेल. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.